आदिवासी पाड्यांवर आजही रस्त्याची सुविधा नाही की आरोग्याची सुविधा नाही. यामुळे पाड्यांवरील आदिवासी बांधवांच्या यातना संपता संपत नसल्याचे भयान वास्तव्य पाहण्यास मिळत आहे. याची प्रचिती पुन्हा एकदा आली असून रस्ता नसल्याने प्रसव वेदना सुरू झाल्याने एका गरोदर महिलेला झोळी करून त्यात टाकून पाड्यापासून रुग्णवाहिकेपर्यंत घेऊन जाऊ लागले आहे. शहापूर तालुक्यातील नडगाव सो ग्रामपंचायत हद्दीतील चाफेवाडी ही आदिवासी वाडी आहे. या वाडीत जाण्यासाठी रस्ता नाही. अनेक वेळा रस्त्याची मागणी करून देखील रस्ता होत नाही. स्थानिक नेते तसेच लोकप्रतिनिधी यांकडे दुर्लक्ष करत आहेत. यामुळे वाडीतील नागरिकांना पायपीट करतच यावे लागत असते. आत्ता पावसाळा सुरू झाल्याने हे चित्र अधिक भीषण होताना दिसत आहे. दरम्यान आज घडलेल्या घटनेने याची प्रचिती आली आहे. चाफेच्या वाडीतील गरोदर महिलेच्या पोटात दुखू लागल्याने तिला रुग्णालयात घेऊन जाण्यासाठी रुग्णवाहिका मागवण्यात आली. मात्र पाड्यापर्यंत जाण्यासाठी रस्ता नसल्याने रुग्णवाहिका पक्क्या रस्त्यावर थांबवण्यात आली होती. या रुग्णवाहिकेपर्यंत गरोदर महिलेला डोळी करून घेण्यात आले. सदर महिलेचे नाव संगीता रवींद्र मुकणे असून तिला वेळेवरती उपचारासाठी शहापूर रुग्णालयापर्यंत घेऊन जाण्यासाठी वेळ झाल्याने सदर महिलेला शहापूर येथील उपजिल्हा रुग्णालयातून ठाणे येथील रुग्णालयात रवानगी करण्यात आली आहे. नडगाव सो ग्रामपंचायत हद्दीतील चाफेवाडी ते मुख्य रस्त्यापर्यंत जाण्यासाठी खाजगी शेतजमीन असल्याने शेतकरी रस्ता देत नाही. या कारणाने अनेक वेळा मागणी असूनसुद्धा रस्ता होऊ शकला नाही. यामुळे आजही या भागातील भयान वास्तव्य समोर आले आहे. एक गरोदर महिलेला रुग्णवाहिकेपर्यंत घेऊन जाण्यासाठी चक्क डोलीचा सहारा घ्यावा लागत आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.
नमस्कार, मी कमलाकर शिंदे, श्रमजीवी संघटना तालुका शेतकरी प्रमुख. आज नडगाव ग्रामपंचायत, नडगाव सो ग्रामपंचायतमध्ये चाफेवाडी इथं एक घटना घडली. ही घटना म्हणजे एक डिलिव्हरीसाठी महिलेला नेत असताना जवळजवळ 1-1.5 किलोमीटर अंतर डोली करून 5 ते 6 माणसं नेताना दिसत आहेत. अँब्युलन्स जवळजवळ 1-1.5 किलोमीटरवर लांब आहे आणि डोळी करून लोक परत नेत आहेत. बघा, देश स्वतंत्र होऊन 77 वर्ष झाली आणि देश स्वतंत्र होऊन 77 वर्षामध्ये सुद्धा आजही शहापूर तालुक्यामध्ये रस्ते गावपाड्यांना नाही आहेत. जवळजवळ 68 गावांना शहापूर तालुक्यामध्ये रस्ते, मुख्य रस्ते नाही आहेत गावपाड्यांना. ही अतिशय निंदनीय घटना आपल्याला पाहायला मिळते. आणि अशीच जर ही घटना किंवा हे वास्तव शासनाने बदललं नाही तर श्रमजीवी संघटना येणाऱ्या काळामध्ये एक मोठं आंदोलन उभं करणार आहे आणि हे आंदोलन शासनाला परवडणार नसणार. म्हणून मी श्रमजीवीकडून या घटनेचा जाहीर निषेध करतो. जिंदाबाद.
नमस्कार, मी संजय मुकणे, तालुका कातकरी घटक प्रमुख. आज नडगाव सो ग्रामपंचायतमध्ये चाफेवाडी वाडीमध्ये एका कातकरी महिलेला तिच्या डिलिव्हरीसाठी एका डोलीत न्यावं लागतं. ॲम्ब्युलन्स 1-1.5 किलोमीटरला तिथून तिला डोलीत न्यावं लागतं. एवढी दुर्दैवी अवस्था किंवा एवढी दुर्दैवी घटना आज शहापूरमध्ये घडते. आज पूर्ण शहापूर तालुक्याचे श्रमजीवी संघटनेला पूर्ण जाहीर निषेध करतो. जिंदाबाद. ही गोष्ट पाहून शासन प्रशासन लाज वाटली पाहिजे.